श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीमध्ये घटस्थापना करताना अखंड ज्योत किंवा अखंड दिवा कसा लावायचा, कधी लावायचा आणि अखंड दिवा लावण्याचे काय नियम आहेत, कोणती काळजी घेतली पाहिजे याविषयीची माहिती बघणार आहोत. तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये ओम दुर्गादेव्यो नमो नमः नक्की लिहा. 2025मध्ये घटस्थापना 22 सप्टेंबर 2025 या दिवशी केली जाणार आहे आणि ज्या दिवशी आपण घटस्थापना करतो त्याच दिवशी आपण नवरात्रीच्या 9 दिवसासाठी अखंड ज्योत म्हणजेच अखंड दिवा हा प्रज्वलित करत असतो. अखंड या शब्दाचाच अर्थ की तो ज्यावेळेस आपण दिवा प्रज्वलित करतो त्या दिवसापासून ते घटस्थापना होईपर्यंत हा दिवा आपल्याला रात्रंदिवस अखंड चालू ठेवायचा असतो आणि तो अखंड चालू राहण्यासाठी आपल्याला दिवा तेवत राहावा किंवा दिवा विझू नये याची काळजी, दक्षता आपल्याला घ्यायची असते. आता अखंड दिवा लावण्यासाठी तुम्ही जो दिवा घेणार आहात हा दिवा तुम्ही पंचधातूचा, पितळेचा, चांदीचा घेऊ शकतात. त्याचप्रमाणे काही ठिकाणी पसरट दिवे देखील घेतले जातात. आता दुकानामध्ये अखंड दिवा हा मोठ्या आकाराचा मिळतो, तुम्ही तो दिवा आणला तरी चालेल. यामध्ये भरपूर असं तेल बसतं, त्यामुळे आपल्याला रोज तेल टाकण्याची गरज पडत नाही. फक्त आपल्याला दिव्याच्या वातीकडं, ज्योतीकडे लक्ष देण्याची गरज असते. अखंड दिवा हा घटस्थापना करण्याच्या अगोदर लावायचा असतो. जर का तुमच्या देवघरासमोर जागा छोटीशी असेल, जर का घटस्थापना करताना दिव्याला धक्का लागत असेल तर तुम्ही अखंड दिवा घटस्थापना करून झाल्यावर लावायचा आहे आणि सुरुवातीला तुम्ही एक छोटा दिवा बाजूला प्रज्वलित करून घेऊन मग घटस्थापना करू शकतात. आता ज्या ठिकाणी तुम्ही घटस्थापना केली आहे त्याच ठिकाणी आपल्याला हा अखंड दिवा लावायचा असतो. यासाठी तुम्ही एक छोटा पाट घ्या किंवा घटस्थापनेच्या ठिकाणी जागा असेल तर त्यावर तुम्हाला एक कपडा, स्वच्छ कपडा टाकून त्यावर तुम्हाला अखंड तांदूळ घ्यायचे आहे. तुम्हाला तांदूळ हे अखंडच घ्यायचे आहे आणि ह्या तांदळाची तुम्हाला एक रास टाकायची आहे. तुम्हाला तांदळाची रास टाकायची आहे किंवा तुम्ही त्याचं या पद्धतीने एक अष्टदल कमळ देखील काढू शकतात. तुम्हाला अष्टदल कमळ काढता येत नसेल तर तुम्ही तांदळाची गोल रास टाकली तरी चालेल. आता ह्या तांदळाच्या राशीवर आपल्याला थोडंसं हळदी कुंकू टाकून घ्यायचं आहे. अष्टदल कमळ काढणं सोपं आहे, तुम्ही जर का प्रॅक्टिस केली तर तुम्हाला ते जमू शकतं. यावर हळदी कुंकू टाकायचं आहे आणि मग यावर आपल्याला दिवा हा ठेवायचा असतो.
दिवा ठेवताना आपल्याला दिव्यासाठी मोठी लांब वात तयार करून घ्यायची आहे. लांब कापसाची वात तुम्हाला पूजेच्या दुकानात आता रेडीमेड विकत मिळते, ती तुम्ही आणू शकतात किंवा अशा पद्धतीने कापूस घेऊन यातनं लांब कापूस काढून तुम्ही जोड वात तुम्हाला बनवून घ्यायची आहे, जेणेकरून ही वात तुमची नवरात्रीच्या 9 दिवस चालेल. बघा, जर का छोटी वात आपण घेतली तर ती 2 ते 3 दिवसात संपते. यासाठी लांब कापूस घ्या किंवा लांब वात तुम्हाला विकत मिळते, तुम्ही ती आणू शकतात. त्यानंतर आपल्याला दिवा देखील पसरट आणि मोठ्या आकाराचा घ्यायचा आहे. दिव्यामध्ये तेल घालायचं आहे आणि ह्या दिव्याखाली देखील आपल्याला एक छोटी प्लेट किंवा डिश ठेवायची आहे. दिवा जर का तुमचा मोठा असेल किंवा तुम्ही समई घेतलेली असेल तर तुम्हाला मोठी प्लेट घ्यायची आहे, जेणेकरून दिव्यातलं तेल ह्या प्लेटमध्ये जमा होईल. त्यानंतर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि या अष्टदल कमळवर दिवा ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर दिव्याची देखील आपल्याला या दिवशी हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करून पूजा करायची आहे. छोटे छोटे मंत्र म्हणत तुम्ही दिव्याची पूजा करायची आहे. संस्कृतमध्ये तुम्हाला मंत्र म्हणता येत नसेल तर तुम्ही मराठीत मंत्र म्हणू शकतात. हे दीपदेवता, मी तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करत आहे. हे दीपदेवता, मी तुम्हाला पुष्प, फूल अर्पण करत आहे. हे दीपदेवता, मी तुमची पूजा करत आहे. तुम्ही अखंड असंच तेवत राहावा अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर दिव्याला देखील आपल्याला धूप किंवा अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर हा दिवा आपल्याला 9 दिवस अखंड चालू ठेवायचा आहे. तो विझू नये यासाठी तुम्हाला तेल संपत आलं की तेल त्यामध्ये घालायचं आहे. दिव्याची वात तुम्हाला वर करायची आहे, काजळी तुम्हाला अल्लात काढायची आहे. दिव्याची वात खाली राहिली तर ती तुम्हाला वर करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जर का घटस्थापना केलेली नसेल तरी देखील तुम्ही याच पद्धतीने तुमच्या देवघरासमोर बाजूला चौरंगावर अखंड दिवा हा प्रज्वलित करू शकतात. त्याची तुम्हाला 9 दिवस पूजा करायची आहे. दिवा एकदा लावल्यानंतर आपल्याला दरवाजा आपल्या घराला कुलूप लावून आपल्याला मुक्कामासाठी इतर कुठेही जाता येत नाही. दिवा विझू नये यासाठी आपल्याला फॅन कमी ठेवायचा आहे किंवा जिथे हवा लागणार नाही अशा ठिकाणी दिवा लावायचा आहे. या पद्धतीने आपल्याला अखंड दिव्याची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे बघा, दिव्याला जर का कापसाच्या वातीला काजळी आली तर आपल्याला वात अगोदर थोडी पुढे करायची, मग त्याची काजळी काढायची आहे आणि त्यानंतर पुन्हा वात आपल्याला नेहमीसारखी करायची आहे. याने आपला दिवा विझणार नाही, काजळीने देखील दिवा विझणार नाही. या ठिकाणी मी या पद्धतीचा मोठा पसरट दिवा लावलेला आहे. तुमच्याकडे असा दिवा असेल तर तुम्ही या पद्धतीचा दिवा देखील लावू शकता. या व्यतिरिक्त जर का काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. जर का अखंड दिवा लावल्यानंतर चुकून तुमच्याकडनं तो किंवा हवेने चुकून तुमच्याकडनं तो विझला तर मनात कुठल्याही प्रकारची शंका न आणता तुम्हाला देवीची क्षमा प्रार्थना मागून पुन्हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.